ही कलीच युग आहे, सगळं बघायला मिळणार आणि भोगाय पण प्रत्येकाला मिळणार. जे विमान प्रवासात दगावले त्यांना सगळ्यांनाच भावपूर्ण श्रद्धांजली. किड्या मुंगीचं जीवन बरं, पण माणसाचं नको. कचऱ्यावाने माणसं मारायला लागली, कचरा. तर नमस्कार मंडळी, काल अहमदाबादमध्ये एक वाजून सदतीस मिनिटानं विमान कोसळलं, म्हणजे टेक ऑफ झालं आणि त्यानंतर लगेचच ॲक्सिडेंट झाला त्या विमानाचा. आता मेडे कॉल केलेला म्हणजे ते एक प्रकारची चेतावणी असते की विमानात काहीतरी प्रॉब्लेम आहे. बरं, काय विषय आहे की कसं असतंय बघा, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग त्या गोष्टीचा पाठपुरावा केला जातो आणि त्या गोष्टी बाहेर हळूहळू बाहेर पडायला चालू होते त्या. आता एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. त्या फ्लाईटमध्ये जे सफर करणारे होते किंवा ज्यांनी सफर केलेला आहे, पहिल्यांदा ते विमान आलं दिल्लीहून अहमदाबादला आणि अहमदाबादवरून ते लंडनला निघालेलं. ज्यावेळेस पहिल्यांदा प्रवास केला त्या यात्रेने, त्यांनी रिव्ह्यू पण टाकलेला आहे. तसं म्हणजे मागणं मागणं ते हळूहळू सगळं उलगडा व्हायला लागलाय. रिव्ह्यू असा टाकला की विमानाचा काहीतरी प्रॉब्लेम होता, काहीतरी तडजोड आहे किंवा डागडुजीला विमान आलेलं आहे. तसं एअर इंडियाच्या नावानं त्यांनी तसं टॅग लावलेला आणि त्यांनी ट्विटरला पण असू दे किंवा प्रसारमाध्यमं जेवढी आहे ती सोशल मीडियाची, त्या सगळ्यांना बघा त्यांनी जेवढ्यांनी प्रवास केलेला आहे त्यातले ठराविक जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे ॲक्टिव्ह आहे ती त्यांनी ती तसे सांगितलेलं की विमान ही करू नका असा, म्हणजे पुढे पाठवू नका असा म्हणून. पण ती काय एअर इंडियानं लक्ष दिलं नाही किंवा काय झालं असेल गडबडीत. आता कसं असतंय बघा, प्रवास म्हटलं की आलं तीन गोष्टी आल्या. एक तर रस्त्याचा प्रवास असू दे, विमान प्रवास असू दे किंवा रेल्वेचा प्रवास असू दे. आजकाल सेफ्टीच्या नावाखाली सगळं धतुरच लावायची चालली ती. म्हणजे कसं असतंय बघा, तुम्हाला एक मी एक आता सर्वसाधारण बस लाईनमध्ये आहे म्हणून मी वेळोवेळी मेंटेनन्सचा व्हिडिओ टाकत असतो की ही केल्यानं असं होतंय, गाडी कशी चालवायची असू दे, किंवा आम्ही आता बस लाईनमध्ये आहे किंवा आमचा प्रवास हा रस्त्याचा आहे म्हणून मी तसं व्हिडिओ बनवत असतोय. आता विमान प्रवासाचं काय, आम्ही एकदा दुबईला जाऊन आलो, त्या दरम्यान मी एका व्हिडिओत बोललोय पण की डागडुजी करणं खूपच महत्त्वाचं आहे, विमान जुने आहेत. म्हणजे ठीक आहे, ती एक प्रायव्हेट कंपनी होती, एअर इंडियानं होती. म्हणजे प्रवास कुठला का असेना, रस्त्याला झाल्यानंतर सगळं कळतं की हे असं नाही असं करायला पाहिजे होतं. तर विमानाचं सोडा, इतर सर्वच ठिकाणी ही प्रॉब्लेम आहे ती. म्हणजे माल वाहतुकीला असू दे, आपलं प्रवासी वाहतुकी असू दे आणि माल वाहतूक असू दे किंवा रेल्वे रेल्वेचा सुद्धा अपघात झाली दोन तीन, ती सुद्धा तिथंच तसंच प्रॉब्लेम. ह्याला फक्त आता एकमेव सुरुवातीचा ड्रायव्हर किंवा पायलट ही जबाबदार नसतात, तर त्याच्या मागली जेवढी लॉबी आहे ती सगळी जबाबदार असते. मला एक अनुभव असा आलेला आहे, आम्ही आता आहेच की लाईनमध्ये त्या वाहन कुठलं का असं ना, ज्यावेळेस एक ड्रायव्हर असू दे, क्रू मेंबर सांगतो की बाबा याचं काम केलं पाहिजे, तर त्याची खबरदारी घेत नाही. ते बघू नेक्स्ट टाईमला, बघू नेक्स्ट टाईमला, याचा एवढी चक्कर मारून याचा काय होतंय त्याला, आणि ह्यामुळंच अपघात होतात. गोष्ट अति छोटी मोठी क्रू मेंबर असू दे, सांगत असते ती क्रू मेंबर बाबा मेंटेनन्स विभागाला की बाबा ही काम केलं पाहिजे. सगळं अपघात झाल्यानंतर मग ती लक्षात येतं की बाबा ही काम केलं असतं तर बरं झालं असतं.
आता ही विमानाचं तर काय दोनशे बेचाळीस प्रवासी दगावलेच. बघितलं व्हिडिओ की ते बघायची पण इच्छा राहत नाही. भरपूर निघालेली आहेत माणसं. आणि न- सुदैवानं ही अकरा नावाची काहीतरी सीट होती, रवीश कुमार जा रवीश कुमार असं काहीतरी त्यांचं नाव होतं, ते तेवढे वाचले. आता कसे वाचले ते देव सुदैवान दैवालाच माहीत. बरं, ह्या गोष्टी काय दैव देवावर ढकलून उपयोगाच्या नसते त्या, की बाबा हे सगळं देवानंच केलं, असं झालं तसं झालं, वेळ आलेली का आल्याला, असं काय नसतं. या ज्यावेळेस अं, विमान नुसतंच टेकऑफ झालं आणि लगेच विमानात तांत्रिक गडबड झाली म्हणजे नक्कीच ते विमान मेंटेनन्सला आलेलं असणार आहे. तर हे- ह्याची शहानिशा पाठपुरावा करायचं चाललेला आहे. तत्पूर्वी <clears throat> कसं आहे, मला तर एक कळतं की ह्याला क्रू मेंबर जबाबदार तेवढेच असतात आणि तेवढेच त्या पूर्ण टोटल लॉबी, म्हणजे एखादी प्रायव्हेट कंपनी असू दे, नाही गव्हर्नमेंट असू दे, नाही तर कुठलंही सेक्टर असू दे, सर्वच तेवढी जबाबदार असतात. हलगर्जीपणा प्रत्येक गोष्टीचा, आज करे सो कल कल कर करे सो परसो, असंही सगळं काम चाललेलं आहे चालू आहे. म्हणजे आता काय आहे की कुणाला पैसा नको आहे, कुणाच्या मागं परपंच नाही, कुणाच्या मागं फॅमिली नाही, सगळं असंच चालू आहे हो. प्रत्येकजण आपापली नोकरी वाचवाय बघतोया. <laughs> म्हणजे उद्याचं भविष्य हे काय झालं की लचाडी एवढी मागं लागली ती माणसाला की आपण काय करतो हेच काय कळेना. त्यामुळे सगळं अपघात म्हणा, अपघात व्हायला लागली ते अनेक मोठे मोठे प्रसंग व्हायला लागली ती, हे सगळं आपल्याला बघायला मिळायला लागले. आता ही पिढी कशी आहे बघा, कोविड आला, भारत पाकिस्तान युद्ध आलं आणि अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या त्या आपल्याला बघायला मिळाल्या. अजून भरपूर अनुभव व्हायचा आहे. जसं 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 माणूस अं, म्हणते ते का नाही, अं, एक फळी निर्माण झालेली आहे. कुणालाच इथं कुणाचं कधी देणं घेणं नाही. पैसा एकीकडं आणि माणसं एकीकडं, जीव असं फुकट गेल्यागत माणसाने कहर केलाय. म्हणजे इथं कसं आहे, आता विमान प्रवासात जे अपघाती झाले तर त्याने बघताय की कसा हाल झालेला आहे. ठीक आहे, पैसा एकीकडं आणि मेंटेनन्स एकीकडं, हे विषय नाहीच. एवढं क्रू मेंबर बोंबलून सांगत असते ती किंवा पब्लिक रिव्ह्यू देत असते, या कुणाचं लक्ष नसतंय. खास करून ज्या प्रायव्हेट कंपनी असू दे त्या, मग ती क- काय ऑपरेट करणार, ती बस असू दे नाही विमान प्रवा विमान ऑपरेट करत होती, तर त्यांनी रिव्ह्यू बघणं खूपच महत्त्वाचं असतं. ते राहिलं बघायला बघ ते त्यांनी नाही जरी बघितलं तर जे प्रवास करणार आहे ती, तर त्यांनी तर रिव्ह्यू बघत जावा की कुठल्या फ्लाईटचा असू दे किंवा कुठल्या बसचा असू दे, ह्यो प्रॉब्लेम काय आहे, ही खूपच गरजेचं आहे. कारण की एवढं पब्लिक वाढलंय ना, आता पैसा म्हणजे सर्वश्रेष्ठ व्हायला लागलाय सगळ्यांनाच, ए टू झेड सगळीच यात आली. म्हणजे पैशापुढं माणूस सुद्धा असं किड्यामुंगीगत माणसाचं जीवन व्हायला लागलंय. हे खरं आहे की नाही खोटं आहे तुम्ही सांगा. अनेक प्रकारचा अपघात असू दे, ते आता विमान विमानाचा अपघात तर झालाच, इथनं पुढे ही चालूच राहणार. तरी रेल्वे अपघात मागल्या वर्षी झाले ती, त्यात सुद्धा तीच बॉम्ब, तरी रेल्वे प्रशासनानं दखल घेतली म्हणून जमलं. आता ही माणूस जागा कधी होतो ही सगळं झाल्यानंतर. मग त्याच्या आधी जर का प्रायमरी गोष्टी ज्या आपण चेकअप केल्या तर काय बिघडतंय का? ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार असतात. सुरक्षेच्या नावाखाली कुणालाच काही जबाबदारी नाही, म्हणजे प्रत्येकजण इथं पैशाच्याच मागं लागलेला आहे. ठीक आहे बाबा, म्हणजे जीव स्वस्त झाली ते म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आता काय झालेल्या गोष्टी झाल्या, पण यातनं शिकता खूप काही येण्यासारखं आहे. आता छोट्या मोठ्या गोष्टीतून आता एअर इंडिया एवढं फेमस आहे तरी पण झालं कसं, आपल्या महाराष्ट्राचे चार सुपुत्र म्हणजे जे क्रू मेंबर होते, दोन जेंट्स आणि दोन लेडीज, ते सुद्धा दगावले. ठीक आहे, सगळे जे एक्सपायर झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एक इन्फ्लुएन्सर आणि आम्ही एक त्या क्षेत्रात आहे म्हणून कुठली पण गाडी असू दे किंवा तुमचे वाहन कुठलंही असू दे, तर प्रायमरी गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. प्रवास कुठला का असेना, विमानाचा असू दे, रेल्वेचा असू दे, नाही रस्त्याचा प्रवास असू दे, खबरदारी बाळगणं तितकंच महत्त्वाचं आहे. सगळ्याच गोष्टी काय देवावर अवलंबून नसतात आणि प्रत्येक वेळेस काय देवच धावून येईल आणि देव पण आता प्रत्येक वेळेस काय देवच धावून येईल असं नसतं. या हे ही सगळं जनरल चेकअपमध्ये येतो. ज्यावेळेस आपण प्रवास करतो त्यावेळेस प्राथमिक गोष्टीसाठी मी एक दोन तीन व्हिडिओ पण तसं बनवले ती माझ्या त्याला चॅनलवर तसं व्हिडिओ पोस्ट पण केली ती की तुम्ही तुमचा प्रवास कुठला का असेना. आता ही झालं पब्लिक ट्रान्सपोर्टचं. आता प्रायव्हेटला तुम्ही तुमची कार असेल तर आता काय बोलायचं नको, कारण की मास प्रोडक्शनच्या नावानं सगळं पत्रच बेंड देऊन आकार देऊन गाड्या तयार केल्या त्या, म्हणजे काहीच व्हॅल्यू राहिलेली नाही. उगाच आपलं बडवायचं कसं तरी त्याला शेप द्यायचा आणि माझी याची एवढी फीचर्स आहे ती एवढी तेवढी फीचर्स आहे, सेफ्टीच्या नावानं सगळी बॉम्ब झाले. कुठली का गाडी घेण्याचा सेफ्टी कसली ती नाही. आणि सेफ्टी म्हणण्यापेक्षा आता उदाहरण द्यायचं झालं तर गाव लेवलला सुद्धा ड्रायव्हर आहेत, सिटी लेवलला सुद्धा ड्रायव्हर आहेत. सगळा खेळ हा तुमच्या गाडी चालवण्यावर राहतो. म्हणजे एक तुम्हाला रस्त्याचं उदाहरण देतोय, आम्ही त्या फील्डमध्ये आहे. कधी कुठं कसे काय प्रॉब्लेम येईल, तांत्रिक बिघाड कसा होईल सांगता येत नसतो. त्यासाठी गाडी असू दे, गाडीचं तेवढीच खबरदारी बाळगणं खूपच महत्त्वाचं असतं. आता ठीक आहे, आता जी शहानिशा करणार काय एक्स वाय झेड ही पोचणार तिथं सुदैवानं ते विमान प्रवासात दगावलेले आहे ती त्यांना काहीतरी आर्थिक मदत मिळणार आणि काय लाख लढतरी होणार. पर त्यानंतर पण माणसांचा जीव तर गेलंच ना. याचा अर्थ काय तर पैशापुढं माणूस फिका पडायला लागलाय, म्हणजे पैसा श्रेष्ठ व्हायला लागलाय. आज कित्येक कुटुंबावर कशी वेळ आली असेल, कोणाचं कर्ता पुरुष असेल किंवा किंवा कोणाचा मुलगा असेल किंवा कोणाचं एकुलती एक हे असेल, काय म्हणायचं त्याला, वंशज, ते सुद्धा दगावले गेलेत. मला त्यांनी भविष्यात करायचं काय? एक सेल्फी बघितला बघा.
संपूर्ण फॅमिली उद्ध्वस्त झालेली आहे. ती झालं तर एक ब्रिटिश आहे ते दोघं जण, त्याच विमानानं प्रवास करण्यापूर्वी एक तिने स्टोरी लावलेली, ती सुद्धा प्रसारमाध्यमावर मी बघितली. हे होत्याचं नव्हतं कसं होतं बघा लगेच. सगळं माझं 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 माणूस करायला जातो आणि त्यातच माणूस खऱ्यातला अडकतो. खरंच आहे रियालिटी. आता ती झालं ठीक आहे, झाल्याला झालं, सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सगळंच माझं माझं करून करून माणसानं एवढा मोठा गैरसमज केलेला आहे की पैसा म्हणजे सर्वस्व. ठीक आहे, माणसाला जगण्यापुरता पैसा हवाच आणि जमान्यासंग जगायचं असेल तर पैसा खूपच इम्पॉर्टंट आहे, पण शंभर टक्के पैसा हा महत्त्वाचा, पैसा म्हणजे शंभर टक्के नाही. काही गोष्टी पैशानं सुटतात, काही गोष्टी दमधीरानं सुटतात, काही गोष्टी ह्या वरल्यावर ढकलून मोकळं व्हायचं असते. म्हणजे बाबा एखाद्या वेळेस तुम्ही लेट पोचला असा किंवा आपली फ्लाईट मिस झाली, S T miss, train miss झाली किंवा बस मिस झाली तर आपण कळकळ करतो. तर ती आता काल आम्ही बघताय काल ह्याला जाऊन आलो, कुठं काल मार्लेश्वरला जाऊन आलो. आमच्या गाडीचं मध्ये सुद्धा ह्योच प्रॉब्लेम झाला की ठीक आहे, प्रॉब्लेम किरकोळ होता पण त्यानंच आम्हाला दोन तीन तास काढलं. आम्ही वेळेला महत्त्व दिलं नाही, आम्ही त्या टाइम आम्ही ह्याला महत्त्व दिलं नाही गाडीला की बाबा लवकर पोचायचं आहे काय कसं काय. हा रिलॅक्स होऊ दे, काय गडबड नाही. आम्ही हळूहळू हळूहळू आता पर्यायी सुविधा नव्हत्या म्हणून आम्ही तो प्रवास केला, पण दमदिरानं, काही गडबड नाही. कसं आहे, आहे तोपर्यंत जगून घेणे. शेवटी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हाय त्यात समाधानी राहावा आणि हाय तो क्षण आनंदानं जगा. कारण की आज आहे तर उद्या नाही, कधी कुणासोबत काय कसं घडल अजिबात सांगता येत नाही. त्यामुळं जिथं आहात त्यात आनंद ओळखण्याचा मार्ग शोधा, नक्कीच तुम्हाला मार्ग गावल, आनंदी राहाल. लय पण वकवक करून शेजाऱ्याचं काय चाललंय आणि माझं कसं वयाचं यात इंटरेस्ट ठेवू नका, त्यात काही फायदा नाही. जे तुम्हाला आहे ते काय कायच्या नशिबात पण नसतं या. त्यामुळं जिथं आहात तिथं निवांत राहावा आणि उद्याचं उद्या कोणी बघितलेलं नाही, घाई गडबड काही करू नका. असा वय भरली की आपल्याला जायचं आहे, मग कशा का माध्यमातून असणार. एकदा वय भरली की जायचं आहे की शेवटी कसं आहे, विधिलिखित असते सगळ्या गोष्टी, त्याला कोणच अडवू शकत नाही असं मला तर वाटतं. सगळ्याच गोष्टी माझ्या माझ्या मागं, माझं ही माझं ती माझं ही आहो त्या. आता त्या बे दोनशे बेचाळीस जण एक्सपायर झाले, त्यांनी काय घेऊन गेले असतील बघा बरं. सगळं इथंच पडलं, राहिले ते राहते ते फक्त माणसाची माणुसकी. म्हणजे आपण एखाद्याला तांब्या जरी भरून दिला किंवा आता गावाकडे म्हणल्यावर आमची अशीच भाषा येणार सोडा. जेवढे होता होईल तेवढी मदत करणे, सत्य कर्म कर्म करत राहणे, परत दुसरी दुसऱ्याबद्दल वाईट न चिंतणे, या सर्व सर्व गोष्टी तुमच्या त्या जीवनपटावर आधारित असतात. आणि त्यानंतर तसाच मग तुम्हाला तो जसं म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म फळ ते पुढे ईश्वर. आता एक लेडीज एक वाचली बघा त्या प्रवासात, विमान प्रवासात, म्हणजे तिला ट्रॅफिकमध्ये अडकली आणि ती म्हणली की देवाचा आभार आहे की मी ती माझी फ्लाईट मिस झाली. ही तुम्हाला तुम्हाला कधीही सुचतं पुढं काहीतरी घात झाला असला तर. आणि हेच जर का की विमान जर का व्यवस्थित गेलं असतं तर ती काय म्हणली असती की एअर इंडिया खराब आहे, असं आहे तसं आहे. म्हणजे वारं तशी दिशा अशी माणसांची अवस्था झालेली आहे आजकाल. आणि आता ह्याच्या पुढलं तुम्हाला सांगतो, आता पावसाळा चालू झालेला आहे. आता आम्ही तर मार्लेश्वरला जाऊन आलो, धबधबा अजून काय ओपन झालेला नाही ती. आता बघा इथनं पुढं धबधब्याचं किस्सा आपल्याला ऐकाय गावणार. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी आहे, कुठं पण जाणार, आगावपणा करणार आणि पाय घसरला, सेल्फी सेल्फी पॉईंटवरून मृत्यू झाला, या अशा बातम्या सगळ्या बघायला गावणार. दरवर्षी तीच bomb bomb repeat repeat repeat. माणूस काय सुधाराचं नाव घेत नाही. उगाच युनिक काहीतरी करून दाखवायचं की बाबा कुणाला नाही जे जे जमलं ती मी करून दाखवणार. आणि ह्याच्यातच माणूस अडकतो आणि ह्याच्यातच ही होतं, म्हणजे मृत्यू पावतो माणूस. आता मागल्या वर्षीच एक रील स्टार कोणतरी होती बघा लेडीज, पाय घसरून अशा दरीत पडली की तिचा जागेवर मृत्यू झाला. ती सेल्फी पॉईंटला सेल्फी काढायला गेलेली. आता काय गरज आहे, सगळं हा इथंच पडतंय. या वर्षी नाही पुढल्या वर्षी नाही, होईल की हळूहळू. आणि आता कसं आहे, घरात राहणं एकच हेच महत्वाचं. आता काही काही डॅम बघा, धबधबं सॉरी, आता ही इन्फ्लुएन्सर म्हणा किंवा आमच्यासारखी रील स्टार आहे ती ती कुठं तर जाऊन ते उगाच ते धबधब्याचा व्हिडिओ बनवायचा आणि यायलाच लागतंय. अशामुळे एवढी गर्दी वाढली की काय बघू नका. आणि आता धबधबा सगळं बंद करायला लागली ती. आता आमिनी घाट पण बंद केला. काळम्मावाडी डॅम म्हणजे आपण का ह्याला राधानगरी डॅम ज्याला आपण म्हणतो, राधानगरी डॅम नाही सॉरी, काळम्मावाडी डॅम, तो सुद्धा बंद केला. का तर चर्चाच लय झाली आणि पब्लिकच तिथं यायला लागलंय तेवढं. कुठं तर भविष्यात जीवितहानी होऊ नये म्हणून गव्हर्नमेंट निर्णय घेतं की बंद करा म्हणून, आणि जाईल तिकडे सगळा कचराच करून टाकलेला आहे पब्लिकनं. बरं हे झालं ती उगं तिथं फिरायला जाणार आणि सगळा कचरा करून टाकणार, वेस्ट सगळं तिथंच टाकणार, पडे लेखे गवार म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. ठीक आहे, फिरा की तुम्ही, निसर्गाचा आनंद घ्या, पण जे कचरा आहे तुमचा ओला असू दे सुका असू दे, त्याला एक ठराविक ठिकाणी बाबा स्पॉट नेमलीत ना, नसेल तर बाबा कचरा घेऊन या. सिटी कुठली तर लागते तिथं काय तर कचऱ्याचं नियोजन असतेच की, तिथं टाका की. नाही नाही नाही, आधीच अंगचा कटाळा, बोंबलत फिरून ती मात्र कसं करायचं तर ते आपल्या माणसांच्याकडनं शिकायचं. एक तुम्हाला एक सांगतो, संदेश चांगला देतो, पावसाळ्याचं अंदाज बघून फिराय बाहेर पडा. म्हणजे रील बघितली की फिरायच्या नादालाच लागू नका, कारण की सगळी पुंगासगिरी आहे, रियालिटी वेगळी असती. तिथं आपलं एकतर सगळीच माणसं हेल्दी नसती ती, म्हणजे स्वतःचा शरीराचा बॅलन्स सांभाळतोच असं नाही. मग तिथं बॉडीगार्ड का असना, बॉडी बिल्डर का असना, आगावपणा कोणालाही चुकलेला नाही आणि चुकीला माफी नाही. त्यामुळे सेफ राहावा, व्यवस्थित राहावा आणि धबधब्यावर जाताना मात्र विचार करून जावा. नाहीतर आता एक दोन तीन महिने बघा तीच, तो इथनं पडला, तो तिथनं स्लिप झाला. आता मागल्या वर्षी लोणावळ्याला बघा, सहकुटुंब फिरायला गेलेली ती साखळी पद्धतीने बाहेर पडायचा प्रयत्न केला आणि वाहून गेली ती. असं काय किस्सं ह्या पावसाळ्यात तर होऊ नये, खबरदारी बघा. आणि भरपूर झाला व्हिडिओ, तर थांबतो इथेच. बी सेफ, घरात राहा निवांत. आता पावसाळ्याच दिवस आहे ती. आणि बाकीचं काय आता पूर्वीर आला तर आम्ही आहेच आणि वरनं आपलं काय मागल्या वर्षी होतं तसंच ह्या वर्षी पण असणार आहे. तर थांबतो इथेच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.